मुलांनो लक्ष द्या, हा प्रश्न तुम्हाला एक मार्क घेऊन देणारच म्हणजे देणारच. या प्रश्नाला एक मार्क मिळणारच. बघा तो प्रश्न कोणता आहे. खालीलपैकी सजातीय स्वरांची जोडी सांगा. काय म्हटलो? खालीलपैकी सजातीय स्वरांची जोडी सांगा. बघा लक्ष द्या. अ ई, अ ई हा स्वर, अ ई हा बघा काय उच्चार येते का? अ ई सारखं येत आहे का? सजातीय म्हणजे काय तर सारखे, सारख्याच जातीचे, बिलकुल जसे तसे वाटणारे. आता बघा अ न ई याच्यामध्ये येत आहे का? काही नाही येत आहे, म्हणून हा ऑप्शन नंबर चूक. आ उ, आ उ कुठे जात आहे? आ उ आपली टोनिंग चेंज होत आहे, आपला उच्चार चेंज होत आहे, तर हा येईल का? तर हा पण नाही येणार. आ ई, आ ई आपला टोनिंग बघा, उच्चार बघा, आ ई कुठे जात आहे? इकडे कळावर पडत आहे, या बाजूला पडत आहे. आ ई हा येईल का? नाही येईल. ई व ई बघा, हा किती सोपा आहे. ई व ई बघा, ई ई एकाच जातीचे आहेत, एकच उच्चार येत आहे.